पहिलं पहिलं पहिलं.
ए.
पहिला.
नाहीत बाबा.
बाबा गेलं की रे लाईव्ह मध्ये गेले. एक पहिला नाही, पहिला मेरा आणि दुसरा दोघांचा पहिला आणि ह्याच्यात खूप मोठं
ए प्रवीण दादा, गंगाराम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? गंगाराम, आज काय झालंय? अंगात आले का तुझ्या? बोला, कमेंट करा. अरे यार. जेवण झालं का? हो, आता जेवायला बसते.
हे घे मम्मा.
आता जेवणार. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
एक.
गंगाराम, कमेंट कर, जेवलास काय?
समर्थ नाम क्या श्री हरी.
नाही, दुकान, अरे दुकान बंद करीत आहे. हो का?
अन्न पूर्ण गंध उदक मत रोज जानिचे अन्य कन्न जय जय रघुवीर.
लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. लाईव्हला लाईक होतो.
पहिला वेळ.
दिसत नाही. कॅमेरा ऑफ केलाय. संध्याकाळचं नाही फेस लाईव्ह घेत, फक्त 6 वाजता एकदाच घेते फेस लाईव्ह.
लवकर आणत्या. अब अब तू काय आणि चमचा नको.
आता नाही दिसणार ना मग? हो, नाही दिसणार.
मी म्हणलो मग बंद कर.
आता अशीच ऑडिओ लाईव्ह, फेस लाईव्ह आता उद्या.
हम्म.
दोन जण आहेत सीसी वर, कमेंट करा. अर्णव, व्यवस्थित काय? थांब, भात देते तुला. करतो मग दुकान बंद. हो हो, चालेल. मी नंतर बोलतो. Okay okay. Timepass. हाय ताई. हाय ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का ताई? हो, आता जेवणार. तुमचं झालं का जेवण? लाईक डन ताई, धन्यवाद. ताई, तुमचं नाव रोहिणी ना, बरोबर का? नाही अजून जेवण झालं. का हो, अजून वेळ? अथर्व. तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. हा, कोण आहे?
नाही Sangeeta, okay okay, sorry sorry Sangeeta ताई. ते गावाकडची वाट म्हणून चॅनल आहे त्यांचं, रोहिणी नाव.
मम्मा, काढू काढू का?
त्यांचं नाव रोहिणी आहे, सॉरी हा.
बोलू नको. विजय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 3 नंबर लाईक डन, धन्यवाद. ताई, जेवण झाले काय तुझे? हो, आत्ता जेवणार. तुमचं झालं का जेवण? योगिता ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय ताई, नमस्कार. नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. योगिता ताई नमस्कार. जेवला का योगिता ताई? झालं का जेवण तुमचं?
हे.
व्यवस्थित हे करा.
हं? हा.
नाही ताई, जेवण झाले. नमस्कार विजू दादा. योगिता ताई, आशुताईच्या लाईव्हला आलेस नाही का? विजय दादा, तुमचं झालं का जेवण? योगिता ताई, जेवलीस काय?
मासा मासा.
नाही ताई, झाले जेवण.
नारायणी कोल्हापूरची.
ए.
नारायणी. काढली. ओके. अजून राहिले.
तुला भात देऊ का? साईडला भात.
नको.
कमेंट करा, लाईव्हला कोण आहे, लाईक करा.
ताई आज खूप गोड बोलतेस. होय काय? धन्यवाद. सीसीवर 3 जण आहेत, कमेंट करा. हम्म. हम्म. अथर्व, ताईच्या लाईव्हला लाईक करा, सब करा, ताईला छान छान कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. धन्यवाद विजय दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. ए ए, तिकडे खेळतो आता.
त्याला पाहिजे असणार आहे बाबा.
भाज ए, भाजल रे बाळा, भात गरम आहे.
माराने मासा पाहिजे.
सीसीवर 3 जण आहेत, कमेंट करा. हम्म. ताई काल लाईव्ह घेतली होतीस काय? हो, घेतले होते की. हम्म. काल घेतली होती का परवा लक्षात नाही माझ्या, काल घेतली होती का नाही. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
का रे? ताई, रात्री किती वाजता लाईव्ह घेतेस? 9 वाजता. रात्री 9ला घेते, संध्याकाळी 6ला घेते. जर 6ला नाही घेतले तर 9 वाजता का असतेच, पण जरी 9चं टायमिंग जरी गेलं पुढं तर 9:30ला का असं चालू करतेच मी. जरा 2-3 दिवसात टायमिंग सगळं चेंज झालंय, त्याच्यामुळे जरासं लाईव्हला कोण येईना झालंय. 4 जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. अथर्व, सीसीवर 4 जण आहेत, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ताई, तुझं नोटिफिकेशन येत नाही मला. विजय दादा, मला पण काय समजेना झाले, मला पण कोणाचंच नोटिफिकेशन येत नाही. काय झालंय काय माहितीये. हाय वैशुताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? कशा आहात वैशुताई? लवकर आलासा की, लवकर प्रगट झालासा लाईव्हला. मस्त. लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण वैशुताई? गंगाराम कोठे आहे ग? अगं आला होता आता लाईव्हला पहिल्या स्टार्टिंगलाच, एकच कमेंट केला आणि गायब झाला. मगाशी पण 6च्या लाईव्हला आला होता, पण काय कमेंटच करना, फक्त इमोजीच पाठवत होता. शेवटपर्यंत म्हटलं अरे बोल काय तर, बोल काय तर, काहीच उत्तर देईना. रियाताई, जेवण झाले काय तुझे? वैशुताई, लाईव्हला लाईक करा, नाही केलं तर.
मला गंगारामवर डाऊट आलाय. काय ग? अरे च्या. काय मांजर? एकच मिनिट. मांजर कुठं आली? ओरडायला लागली. नाही रियाताई, माझे जेवण झाले. तुला मध्ये मी बोललो होतो बघ, मला तसा सेम दिसतोय म्हणून. तसं आज पण दिसलं, पण त्याला चेहरा लपवला. मी मगाशी तुला कॉल केला होता, तू कॉल उचलली नाहीस. का ओ दादा? झोपलेले. अगं मगाशी, आता मगाशी. विनोद दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? एकच मिनिट, कॉल यायला. अरे च्या, कमेंट दिसेनात मला. कमेंट दिसेनात मला. परत लाईव्ह चालू करते हा.